नमस्कार, मी प्रेमा तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आहे हनुमान जयंती आणि त्यानिमित्त आम्ही सगळे गावी गेलेलो होतो आणि ही माझी पहिली यात्रा होती, म्हणजे माझ्या सासरची. लग्नानंतर आम्हाला कधीच तिथे जाणं शक्य झालं नाही, पण यावर्षी आम्ही सगळेच होतो आणि महत्त्वाचं म्हणजे शर्विलही होता. तर आम्ही तिथे सगळे गेलो, पण ज्या दिवशी हनुमान जयंती असते त्याच दिवशी gulal खोबरं असतं, तर आम्हाला जायला थोडासा उशीर झाला, कारण स्वप्नील आहेत, त्यांचं काम होतं, ते लॉग इन असतात, त्यांना सुट्टी नसते. सो आम्ही त्यांचं काम झाल्यानंतरच तिकडे गेलो. दुपार झाली तोपर्यंत. त्यानंतर आम्ही नैवेद्य घेऊन देवाला गेलो. तर ही यात्रा असते ती जोतिबाची यात्रा असते, तर त्या दिवशी जोतिबाला नैवेद्य घेऊन जावा लागतो. त्यानंतर आम्ही संध्याकाळी अशा पद्धतीने पालखी बघितली. तर आम्ही मागच्या वर्षी यात्रेच्या दिवशी आलेलो होतो, पण तेव्हा फक्त आम्ही देवाला नारळ दिला आणि आम्ही मागे गेलेलो होतो, थांबलो नव्हतो. पण यावर्षी आम्ही होतो तिथे. तर संध्याकाळी असे gulal खोबरं आणि पालख्या निघतात देवांच्या, तर ते पाहिलं. आणि दुसऱ्या दिवशी आम्ही ही तयारी केली, कारण तुम्हाला माहीतच आहे की गावच्या यात्रा म्हणजे दुसऱ्या दिवशी मटण असतं. तर यात्रेच्या दुसऱ्या दिवशी जेव्हा मटण बनवायचं होतं त्या दिवशी आम्ही सकाळी लवकर उठून तयारीला लागलो आणि सगळ्यात जी जी तयारी करायची असते, म्हणजे पीठ मळणं असेल, तांदूळ निवडणं किंवा मटणाची आधीची तयारी, मटण फोडणीला टाकायच्या आधीची तयारी, त्याचा मसाला वगैरे ह्या गोष्टी सर्व झाल्या. आणि इथे एका साईडला आतमध्ये जेवणाची तयारी चाललेली, दुसऱ्या साईडला मी पीठ मळणं, तांदूळ निवडणं किंवा कोशिंबीर या सगळ्या गोष्टी करत होते. सगळेजण होते त्याच्यामुळे हसत खेळत एवढं काम म्हणजे करून असं काही वाटलंच नाही, असं पटकन वेळ निघून गेली आणि आमचं जेवणही खूप झटपट असंच म्हणता येईल, खूप लवकर असं तयार झालं. आणि मी इथे एवढं जास्त प्रमाणात जे पीठ दिसतं तुम्हाला, मी पहिल्यांदाच मळलं असेल, तेही मी एकदम नाही मळलेलं, थोडे थोडे त्याचे पाट करूनच मी थोडं थोडं मळलं आणि नंतर हे एकत्र केलेलं होतं. तर आता पीठ पण तयार झालं. त्यानंतर सकाळी आम्ही थोड्या पाहुण्यांना बोलवलेलं होतं, काही पाहुणे संध्याकाळी येणार होते, कारण त्यांचं गावच्या साईडला म्हणजे खूप ठिकाणी सेम डेला यात्रा होत्या. म्हणजे हनुमान जयंती अशी वेळ आहे की म्हणजे तो दिवशी खूप ठिकाणी यात्रा असतात.
सो सकाळी काही पाहुणे येऊन गेले आणि काही संध्याकाळी येणार होते असं. आणि दुपारी आमची झाली की स्वप्नील आहेत आणि माझे दीर आहेत, त्यांना कुस्त्या बघायच्या होत्या. तर कुस्त्या लांब चालू होत्या, तर स्वप्नील म्हणले चला आपण ड्रोन उडवूया, ड्रोनमधून कुस्ती बघूया. आणि त्याचं जिथे कुस्ती चालू होते तेथे माईकने पुकारत होते, माईक चालू होता, त्याच्यामुळे जो आवाज होता तो घरापर्यंत येत होता. म्हणजे हे live kusti ते बघत होते. तर माझंही आवरून झालेलं होतं आणि आता आम्हाला सगळ्यांना यात्रेमध्ये जायचं होतं. तर माझे दीर पण रेडी झालेले होते. त्यानंतर आम्ही यात्रेत गेलो धमाल करण्यासाठी, कारण पुन्हा पाठीमागे येऊन आम्हाला थोडंसं जेवण बनवायचं होतं, कारण की संध्याकाळी पाहुणे येणार होते म्हणून. आणि आता आपण यात्रेत जाऊया. तर इथे बघा यात्रेमध्ये खूप जास्त गर्दी होती आणि असं खूप जास्त सामान विकायला आलेलं होतं, आईस्क्रीम होतं, लहान मुलांची खेळणी तर भरपूर होती, म्हणजे भरपूर दुकान होती. शर्विलला अजून तर काही कळत नाही आहे, त्यामुळे तो शांत होता, नाही तर मग त्याने दंगाच केला असता. आणि हे आहे आमचं जोतिबाचं मंदिर. तर बघा गुलालाने त्याला किती भरवलेलं आहे. त्याच्यानंतर स्वप्नील आहेत, त्यांनी थोडेसे ड्रोन शॉटही घेतले, जे गावचे होते, शेताचे होते. इथे बघा तुम्ही यात्रा पण दिसते अशी भरलेली होती. तर हे जे आहे इथे यात्रा भरते आणि गावचेही काही ड्रोन शॉट घेतलेले आहेत आणि जिथे कुस्त्या झाल्या तिथूनही काहीसे ड्रोन शॉट त्यांनी घेतले. तर हे असं आहे माझं सासर. तर आमचं तिथं फारसं जाणं होत नाही आहे, पण आता स्वतःचं घर छानसं बांधल्यानंतर अधूनमधून तर जाणं नक्कीच होणार आहे. तर हे बघा गावाचा पसारा खूप मोठा आहे, म्हणजे खूप जास्त प्रमाणात गाव पसरलेलं आहे. आणि ही जी दिसते ती गावची अतिशय प्रसिद्ध अशी विहीर आहे, जे मी एका मागच्या व्लॉगमध्ये पण त्याचं विहिरीचं एक महत्त्व सांगितलेलं होतं की तिथे सोडणं हा प्रकार होतो. म्हणजे जी मुलं असतात त्या गावातल्या मुलाला किंवा मुलीला त्यांना जेव्हा पहिलं अपत्य होईल, जी मुलगा किंवा मुलगी काहीही असेल तरी त्यांचं पहिलं अपत्य जे आहे ते या विहिरीतील पाण्यामध्ये बसवून त्याचे वेढे काढले जातात. तर ही खूपच अशी प्रचलित अशी प्रथा आहे, अजूनही तिथे करतात. शर्विलचंही पुढं कधी ना कधी आम्हाला हे सोडणं करावंच लागणार आहे. तर मे बी तो 9-10 वर्षाचा होईपर्यंत त्याचं सोडणं होणार आहे. अजूनही म्हणजे अजून तो सध्या खूप लहान आहे, तर या वयात ते करणं शक्य नाही आहे. तर कारण त्याच्यामागे थोडीशी कारणं आहेत, तो उपाशी राहू शकत नाही, कारण सोडण्याच्या वेळेला लहान मुलांना आणि त्याच्या आईवडिलांना आदल्या दिवशी रात्री 12पासून उपास असतो. तर या सर्व गोष्टी आहेत, तो आत्ता सध्या काही पाळू शकत नाही. सो आम्ही आत्ता ते नाही करू शकत आहे, पण भविष्यात त्याचं सोडणं हे नक्की होणार आहे.
तर अशा पद्धतीने आम्ही यात्रा खूप छान सेलिब्रेट केली. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कॉमेंट करून सांगा आणि माझा व्हिडिओ जर आवडला असेल तुम्हाला तर त्याला लाईक आणि शेअर करा. आणि अजूनपर्यंत माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनला क्लिक करायचं विसरू नका. म्हणजे जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येईल. धन्यवाद.